राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले madha विधानसभेचे आमदार अभिजितआबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष वसंतनाना देशमुख, कार्याध्यक्ष रवी पाटील, madha आणि पंढरपूरचे तालुक्याचे दोन्ही अध्यक्ष, स्टेजवर बसलेले सर्वच प्रमुख पदाधिकारी, वेळ वाचवतोय कारण का अकलूजला 6 वाजता कोर कमिटीची बैठक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि बरेच जिल्हा परिषद गट राहिलेले आहेत, अजून मुलाखती घ्यायच्या. आज जरी उरकलं नाही, अजून एक दोन होतील थोड्या वेळामध्ये. जे लांबचे गट आहेत ते घेऊ आता आपण, जवळचे आहेत तेच, लांबचे जे आहेत अंतराने त्यांचं आज संपवू आपण आणि आज जे उरकत नाही ते 5 तारखेला पुन्हा एकदा आपण भेटूया सगळेजण आणि तुम्हाला जवळ पडेल अशाच ठिकाणी भेटूया. आणि या ठिकाणी जमलेले सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे, आदरणीय पवार साहेबांवरती, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांवरती प्रेम करणारे कार्यकर्ते, माझी सुरुवातीला दोन्ही तालुका अध्यक्षांना एक सूचना राहील की पक्षाचे जवळजवळ 33 सेल आहेत आणि या 33 सेलमध्ये प्रत्येक सेलला 35 पदाधिकारी नेमायचे, म्हणजे एका तालुक्यात जवळजवळ 1155 पदाधिकाऱ्यांना काम करण्याची संधी मिळते. ही पदाधिकारी निवडत असताना तुम्ही सगळ्यांनी शक्यतो छोटी गावं जे आहेत की जे गावातल्या कार्यकर्त्याला कुठं जिल्हा परिषदला जाता येत नाही, पंचायत समितीत जाता येत नाही, कुठल्या मोठ्या संस्थेवर काम करता येत नाही, परंतु ते गाव तर धडपड करत असते आपल्याला प्रत्येक विनिंग सीटमध्ये, तर अशा गावातल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त प्रेफरन्स, 50%च्या वरचा प्रेफरन्स त्यांना वाटा गेला पाहिजे पदांचा, याचं बारकाईने लक्ष द्या. आणि दोन्ही तालुका अध्यक्षांना विनंती आहे, जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्षांना सुद्धा विनंती आहे की येत्या 15 दिवसात जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या नेमणुका त्या त्या तालुका अध्यक्षांना 100% पूर्ण करायला सांगा. आज आपण काही नियुक्तीपत्र देणार आहे तालुका अध्यक्षांनी या ठिकाणी केलेले, तर ते पत्र देऊन सगळेजण जोरात कामाला लागा. मी अधिक काही बोलणार नाही, इलेक्शन चालू झाल्यावर विस्तृतपणाने बोलेन, परंतु एकच गोष्ट सांगेन की तुम्ही आमच्यासाठी पळाला लोकसभेला, तुम्ही सगळेजण आमच्यासाठी रात्रंदिवस पळाला, कोणत्याही अपेक्षेविना पळाला, निवडून दिले.
विधानसभेला आबांना निवडून दिलं, आमदारकी त्यांना बहाल केली तुम्ही सगळ्यांनी. आता तुमचं इलेक्शन आहे, त्यामुळे आता आमची अधिक जबाबदारी आहे की तुमच्यासाठी रात्रंदिवस पळायचं आणि madha तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक वर्ष जो संघर्ष भोगलेला आहे, तर पंचायत समितीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय शांत बसायचं नाही, या दृष्टिकोनातून नियोजन करायचं. म्हणून मी आबांनी असा निर्णय घेतला की आपण प्रत्येक गावातल्या माणसाचा विचार घेऊया. म्हणजे इच्छुकांच्या मुलाखती आबांनी घेतल्या, आम्ही सगळ्यांनी बसलो, आबांना सांगितलं तुम्ही एक जिल्हाध्यक्ष घेऊन टाका. इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, परंतु जे इच्छुक आले त्यातलं कुणा कोणाला किती समर्थन आहे, लोकांचा मत प्रवाह काय आहे, खाली तुम्ही पळणार आहे सगळ्याची. आम्ही येणार, चार शब्द जे आश्वासनं द्यायचे, पक्के आश्वासन द्यायचे त्याच्यावर बोलणार, परंतु तुम्हाला दररोज मतदारांना तोंड द्यायचं आहे, त्यासाठी तुमची मतं जाणून घ्यायची म्हणून आज ठरवलं होतं की दिवसभर वेळ द्यायचा आणि तुमच्या सगळ्यांचं ऐकून घ्यायचं. तुमचं सगळ्यांचं ऐकून घेऊनच उमेदवार ठरवले जातील. सगळ्या उमेदवारांना एकत्र बसवून सगळ्यांचं एकमत करून मग ते पंचायत समितीची उमेदवारी असेल, झेडपीची उमेदवारी असेल, ती केली जाईल. इलेक्शन चालू झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टींवर बोलायचं आहे त्या सगळ्या गोष्टींवर बोलू. अधिक बोलत नाही तर जाता जाता एक गोष्ट सांगतो, आबांच्या भाषणात राहून गेली, आबा बोलणार होते त्या विषयावरती. मगाशी भारताबा शिंदेंनी सांगितलं की उपसा सिंचन योजनेचा विषय, कारखान्याने बिल भरायचं. आता आबांना मी बसल्या बसल्या सांगितलं की आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सगळीकडं पाणी वापर सोसायट्या केलेल्या आहेत आणि कायदा आहे, महाराष्ट्र शासनाचा कायदा. मध्ये रणजितदादांनी जिथं जिथं सोसायट्या झाल्या आहेत तिथं बैठक घेतली होती. त्यातलं पंढरपूरचा भाग आणि माढ्याचा काय भाग राहिलेला आहे, उजनीच्या बॅकवॉटरचा झाला. माझी विनंती आहे, कशाला कुठला कारखाना पाहिजे आणि काय पाहिजे, जे जे पाण्याचा लाभ घेते त्या त्या गावात सोसायट्या स्थापन करायच्या. राज्य शासनाचा इरिगेशन विभागाचा स्वतंत्र कायदा आहे. आपली आपली सोसायटी आपण चालवायची, आपलं आपण चलन आपण भरायचं, सगळे अधिकार सोसायट्यांना आहेत. जसं विकास सोसायटी चालते तसं जो जो पाणी घेतो ते ते पाणी घेणारा माणूस त्या सोसायटीचा सभासद होतो, त्या त्या गावात इलेक्शन होतं आणि मग सगळ्यात एक मोठी सगळ्या सोसायट्यांची मिळून एक जी काही उपसा सिंचन योजना आहे त्याच्यावर एक पेरंट बॉडी तयार होते. तर या पद्धतीनं आपण जाऊया. कोणाच्या समोर हात पसरायची गरज नाही. madha तालुक्याच्या शेतकऱ्याच्या मनगटात एवढं दम आहे की कुणाला भीक आमच्या बिलातनं कापा आणि काय म्हणायची गरज नाही. तर मी माझ्या आणि आबांची जबाबदारी इरिगेशन मंत्र्यांच्या मागं लागायचं आणि या सोसायट्या स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन गावोगावी सोसायट्या कशा होतील आणि ZP election झालं एकदा साधारण फेब्रुवारी महिन्यात आबा आपण दोघं वेळ काढूया आणि या उपसा सिंचन योजनेत जेवढी गाव आहेत त्या प्रत्येक गावात उजनीच्या अधिकाऱ्यांना घेऊन जाऊ आणि त्या गावामध्ये त्यांनी सोसायटीची डिटेल माहिती द्यायची आणि लोकांनी सोसायट्या स्थापन करायच्या आणि सोसायटीच्या माध्यमातून ही उपसा सिंचन योजना चालू एवढी ग्वाही आणि खात्री तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी देतो. अधिक बोलत नाही कारण मी आता मुलाखती घ्यायची आहे आणि सकाळपासून तुम्ही वाट बघताय. त्यामुळे इलेक्शनच्या तयारीत लागू, एकत्रित काम करायचं आहे आपल्याला. प्रत्येकाची मनं जाणून घेतली, काहींनी काही सूचना केलेली की मित्र कोण व्हायला, इतर पक्षातले मित्र व्हायला तयार असतील तर बरोबर घ्या, तर नक्की त्याचाही विचार करू आपण त्या गोष्टींचा. आणि आज संध्याकाळी कोर कमिटीची बैठक आहे जिल्ह्याची, आदरणीय विजयदादांच्या अध्यक्षतेखाली. त्यावेळेस जिल्ह्यातली सगळीच नेते मंडळी, आमदार मंडळी येत आहेत. आम्ही सगळी मिळून एक जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून योग्य निर्णय घेऊ आणि तुमच्या सगळ्यांसमोर येऊ एवढी खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.